हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी राजमा घेतलेला आहे, स्वच्छ निसून दाणे काढून घेतलेले आहेत. तर हे राजमा मी पाण्यामध्ये ठेवलेला आहे, पाहू शकता तुम्ही. तर आता हे साईडला ठेवून इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे बघा मी. तर आता आपल्याला मसाला आपण काढून घेऊया. अद्रकचा तुकडा घेतला आहे बघा मी, त्याची वरची आपल्याला साल काढून घ्यायची अशा पद्धतीने. मैत्रिणींनो, अगदी झटपट रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे आणि खूप छान होतो हे राजमा. एकदा करून बघा, वल्ल्या राजम्याची भाजी खूप छान होती आणि जास्त काही सा साहित्य लागत नाही, आपल्या घरच्या साहित्यामध्येच ही रेसिपी होऊन जाते. तर पाहू शकता अद्रकचे मी असे तुकडे करून घेतलेत बारीक बारीक. त्यानंतर इथे खोबऱ्याचा एक तुकडा घेतलेला आहे, तर आपल्याला खोबऱ्याचा तुकडा पण कापून घ्यायचा आहे बघा अशा पद्धतीने. भाजून नाही टाकत मैत्रिणींनो, मी तसंच टाकणार आहे. खूप छान रेसिपी आहे ही, नक्की तुम्ही ट्राय करा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. व्हिडिओ जर आवडला तर मैत्रिणींना तुमच्या शेअर करा. तर पाहू शकता इथे खोबऱ्याचे मी तुकडे हे बारीक बारीक करून घेतलेले आहेत. तुम्ही किसून पण टाकू शकता किंवा असे तुकडे करून पण मिक्सरच्या भांड्यात टाकू शकता. त्यानंतर मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही. तो कोथिंबीर आपल्याला अर्धी ह्याच्यामध्ये टाकायची आणि अर्धी फोडणीसाठी ठेवायची आहे बघा. चिरून छान स्वच्छ मी धुवून घेतलेली आहे कोथिंबीर. तर मैत्रिणींनो छान चिरून झालेली आहे बघा आणि निम्मी कोथिंबीर आपण वाटणात टाकून दिलेली आहे. थोडासा लसूण घेतलेला आहे, लसूण पण आपल्याला वाटून घ्यायचा आहे. आता हे छान मी मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरून घेते. आता हे मिक्सरला लावून पाहू शकता इथे छान पेस्ट करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला पुढे काय करायचे बघा, इथे एक टमाटा घेतलेला आहे मी मीडियम साईजचा. तर टमाटा आपल्याला छान बारीक चिरून घ्यायचा आहे फोडणीसाठी. मैत्रिणींनो, तुम्ही अशा पद्धतीने राजम्याची भाजी केली आहे का मला नक्कीच कमेंट करून नक्कीच सांगा. याची सुकी भाजी पण खूप छान होती आणि पातळ रस्सा पण खूप छान होतो. तर पाहू शकता इथे टमाटा चिरून झालेले आहे. इथे एक मी मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे. आपल्याला कांदा पण छान बारीक चिरून घ्यायचा आहे.
तुम्ही कांदा भाजून वाटून पण टाकू शकता किंवा असा फोडणीला चिरून पण टाकू शकता, तुमच्या आवडीवर. आणि कांद्याला जर काजाळी वगैरे असली तर कांदा स्वच्छ धुवून घ्या, मगच चिरा. तर कांदा बघा छान मी बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर, टमाटा. तर आता आपण गॅस पेटून घेऊया आणि गॅसवर मी छोटा कुकर ठेवून घेते बघा. आपल्याला आज कुकरमध्ये भाजी बनवायची. कशी दोन शिट्ट्यामध्ये आपली भाजी लवकर होऊन जाते. सकाळची घाई गडबडीमध्ये तुम्ही अशा पद्धतीने नक्कीच करून पहा ही रेसिपी. तर मैत्रिणींनो, कुकर आपला गरम झाल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये एक पळी तेल टाकून घ्यायचे आणि तेल आपलं छान गरम झालं ना त्यानंतर आपल्याला इथे अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची बघा. मोहरी छान तडतडल्याच्या नंतर आपल्याला अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचे आणि जिरं पण छान फुललं ना त्यानंतर इथे कढीपत्त्याची पानं मी टाकून घेणार आहे. कढीपत्त्याची पानं परतल्याच्या नंतर आपल्याला इथे कांदा टाकून घ्यायचा आहे. मी एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला तो टाकून दिलाय आणि हा कांदा आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचा आहे बघा अशा पद्धतीने. कांदा थोडा परतल्याच्या नंतर टमाटा टाकून घ्यायचा आहे आणि टमाटा पण कांद्यासोबत छान परतून घ्यायचा आहे बघा. मैत्रिणींनो, टमाटा कांदा परतल्याच्या नंतर आपल्याला एक चमचा इथे हळद टाकून घ्यायची आणि हळद पण तेलावर छान परतून घ्यायची. त्यानंतर इथे मी किचन किंग मसाला टाकलेला आहे, पाहू शकता तुम्ही एक चमचा मोठा, आणि एक चमचा मी ग्रेव्हीचा मसाला टाकलेला आहे मैत्रिणींनो. त्याने भाजीला खूप छान टेस्ट येते. त्यानंतर इथे दोन कां कांदे मसाले मी दोन चमचे टाकून घेतलेले आहेत. तिखट तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता, जेवढी भाजी आपली आहे त्याप्रमाणे तुम्ही तिखट घालू शकता ह्याच्यामध्ये. तर हे सर्व मसाले आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचेत. त्यानंतर इथे मी कस्तुरी मेथी घेतलेली थोडीशी, ती टाकून दिलेली आहे. त्याने पण भाजीला आपल्या टेस्ट खूप छान येते. हे छान मिक्स झाल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये मी राजमा टाकून घेणार आहे बघा. राजमा पण आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचं आहे मसाल्यासोबत.
हे छान परतल्याच्या नंतर मैत्रिणींनो आपण जे मिक्सरच्या भांड्यात लसूण आणि खोबरं कोथिंबीर वाटून घेतलेली ते ह्याच्यामध्ये आपल्याला टाकून द्यायचे भाजीत. जास्त ही भाजी आपल्याला पातळ नाही करायची, अशी जरा ओलसरच भाजी बनवायची ही. मसाला टाकून झाल्याच्या नंतर आपण छान हे मिक्स करून झालं ना त्यानंतर इथे पाणी टाकून घ्यायचे आपल्याला. जेवढी भाजी आपल्याला बनवायची तेवढं आपण पाणी टाकून घेऊया. साधारण मी इथे पा एक ग्लास पाणी टाकलेलं आहे बघा. आणि सर्व छान मिक्स करून घ्यायचे आपल्याला. त्यानंतर इथे कोथिंबीर टाकून घेणार मी. कोथिंबीर मी वाटणात पण टाकली होती आणि आता वरून पण कोथिंबीर टाकून दिलेली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेतले बघा. मीठ टाकून झाल्याच्या नंतर इथे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे एक चमचा, तो टाकून दिलेला आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आहे मैत्रिणींनो, त्याने भाजीला पण खूप छान टेस्ट येते. हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे आपल्याला. पाहू शकता तुम्ही भाजीचा कलर पण आपल्या खूप छान आलेला आहे. त्यानंतर इथे झाकण लावून घ्यायचे आणि दोन शिट्ट्या करून घ्यायच्यात कुकरच्या आपल्याला. कुकरच्या दोन शिट्ट्या झाल्या की मग मी तुम्हाला दाखवते कुकर खोलून आपली भाजी कशी झाली ती. तर पाहू शकता कुकरचं झाक कुकर थंड झाला आहे, तर झाकण आपण खोलून पाहूया भाजी आपली कशी झाली ती. पाहू शकता मैत्रिणींनो भाजीचा कलर खूप छान आलेला आहे. सर्व भाजी मी मिक्स करून तुम्हाला दाखवते कशी झाली ती. आणि आपला राजमा पण मस्त शिजलेला आहे, पाहू शकता. भाजीला कलर पण खूप छान आला आहे आणि तरी पण मस्त आलेली आहे. मैत्रिणींनो अशा पद्धतीने तुम्ही रेसिपी नक्कीच करून पहा, खूप छान होती. आणि ही राजम्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्कीच सांगा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते पण मला नक्की सांगा. छान छान कमेंट करा, तुमच्या कमेंट वाचायला पण मला खूप आवडतं मैत्रिणींनो. आणि तुमचा सपोर्ट मला असाच राहू दे. तर अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय मैत्रिणींनो. पुन्हा भेटू आपण दुसऱ्या रेसिपीसोबत.